तुमच्या चौकशी केली पंतप्रधानांनी ठीक आहे पाऊस मान्सून पूर्व पाऊस जोरात झाला मात्र मान्सून सुरू झाल्यापासून अद्याप पाऊस नाही आहे आता पेरणे आता परंतु काय वाटतं एकंद असतं हवामान खात्याची माहिती आहे ती माहिती चांगली आहे जरी उशीर झाला तरी चिंचार करायचे दर्जंडा असतात त्यांच्या आणि अधिकच अनुभव ते जे सांगतात त्याच्यात राष्ट्र सत्तो आहे एकूणच काल राष्ट्रवादीचं अधिवेशन पार पडलं त्यात प्रदेशाध्यक्ष नवीन निवड नेमण्याच्या चर्चा सुरू झाल्यात आणि काही नावंसुद्धा समोर येत आहेत कधी त्यांनी ते स्वतः की तुम्ही आज वर्ष जबाबदारी बघत नव्याशी जिला प्रोत्साहित करा ते त्यांनी सत्तर बघूया

आहे त्यामुळे चौकशी केली पंतप्रधानांनी ठीक आहे पवार साहेब मान्सून पूर्व पाऊस जोरात झाला मात्र मान्सून सुरू झाल्यापासून अद्याप पाऊस नाहीये खरीपाचे पेरणी आता खंबंबी तर काय वाटते